हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मी आशा करते तुम्ही सर्व स्वस्थ आणि मस्त असाल. तर मंडळी, आपण खूप काही उपाय करतो, खूप काही व्यायाम करतो, डाएट करतो, योगा करतो, जिम करतो, पण आपलं वजन काही केल्या कमी होत नाही. तर आपण वजन कमी करण्यासाठी काय करायला हवे ते एकदम सोप्या आणि साध्या सरळ अशा मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. ते टिप्स पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक सबस्क्राईब, एक लाईक हा मला अजून उत्साहित करत असतो नवीन नवीन छान छानसे व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मैत्रिणींनो, तुमच्या सकाळच्या सवयीमध्ये खरं रहस्य दडलेलं आहे. हो, तुमच्या ज्या सकाळच्या सवयी आहेत त्यामध्येच तुमचं सगळं फिटनेसचं रहस्य दडलेलं आहे. त्याच कोणत्या सवयी आहेत ते आपण ह्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. मैत्रिणींनो, आपण या 3 सवयीबद्दल बोलणार आहोत ज्या तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. दररोज तुमच्या सकाळच्या रुटीनमध्ये तुमचं वजन घर बसल्या अगदी झटपट कमी होण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. आणि भरपूर आपण असे महागडे डाएट करतो, भरपूर सप्लिमेंट घेतो, त्यामुळे काय होतं, आपल्या शरीराचं होतं नुकसान. म्हणजे जे आपल्याला पाहिजे ते होत नाही आणि नको त्याच गोष्टी आपल्या शरीरासोबत व्हायला लागतात. आपल्या शरीरामध्ये कधी कधी इतकं हार्मोनल इनबॅलन्स होतं, आपण कधी कधी काही गोष्टी सहनच करू शकत नाही. मग यामुळे बऱ्याच काही गोष्टी होतात, शरीरावरती नको ते त्यावर अपाय होऊ लागतात, हार्ट अटॅक येणं असे बरेच प्रॉब्लेम चालतात. अचानक 30-35च्या वयाच्या माणसांना देखील हल्ली अटॅक येत आहे. 30-35च काय, त्यापेक्षा कमी वयाच्या माणसांना सुद्धा ह्या भरपूर समस्या जाणवत आहे, खूप काही प्रॉब्लेम येत आहेत. तर यापेक्षा आपण जर नैसर्गिक आणि सोपे घरगुती उपाय केले तर आपलं वजन नक्कीच कमी होणार आहे. थोडंसं स्लो होईल पण 100% परमनंट वेट लॉस तुम्हाला मिळू शकतो. कोणत्याही महागड्या सप्लिमेंट शिवाय, कोणताही शरीराला शारीरिक त्रास न देता, अगदी घर बसल्या, ना जिम ना डाएट ना काहीच, अगदी नॅचरल आणि आयुर्वेदिक पद्धतीने आपण आपलं वजन कमी करू शकतो आणि ह्याचा कोणताही आपल्याला त्रास होणार नाही. त्यासाठीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, सगळ्या सवयी व्यवस्थित फॉलो करा, म्हणजे तुम्हाला दररोज तुमच्या रुटीनमध्ये मॉर्निंगला तुमचं वजन कमी करण्यासाठी ह्या गोष्टी करायच्या आहेत. अगदी फिट आणि एनर्जेटिक आहेत ह्या गोष्टी. तर त्यासाठी तुम्ही तयार आहात का हे चॅलेंज घेण्यासाठी? तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये लगेच हो चॅलेंज accepted असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मैत्रिणींनो, सकाळची पहिली सवय म्हणजे दररोज उठल्या उठल्या गरम पाणी पिण्याची. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला प्यायचं आहे 1 ते 2 ग्लास गरम पाणी. 6 ते 7 तास आपण झोपलेले असतो आणि त्यामुळे आपलं शरीर डिहायड्रेट झालेलं असतं. त्यामुळे सकाळी सकाळी तुम्हाला शरीराला जर कोणत्या गोष्टीची गरज असेल तर ती असते पाण्याची. त्यामुळे उठल्या उठल्या तुम्हाला सकाळी 1 ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही हळदीचं, लिंबूचं पाणी पिऊ शकता किंवा तुपाचं सुद्धा पाणी पिऊ शकता. यामुळे काय होतं, तुमच्या शरीराची जी चरबीची प्रोसेस असते ती, मैत्रिणींनो, यामध्ये तुम्ही कधी लिंबू पाणी पिऊ शकता, भिजवलेल्या जिऱ्याचं पाणी पिऊ शकता किंवा तिसरं म्हणजे मेथी दाण्याचं सुद्धा पाणी पिऊ शकता. रात्री हे भिजत ठेवायचं आणि सकाळी पाणी प्यायचं. तुम्हाला जिऱ्याचं, ओव्याचं हे सुद्धा पाणी तुम्ही मॉर्निंगला घेऊ शकता, ते देखील तुमच्यासाठी खूप छान आहे. मैत्रिणींनो, शरीरातील घाण काढण्यासाठी, बॉडी डिटॉक्स करण्यासाठी, सोबतच तुमच्या वेट लॉसची प्रोसेस सुरू करण्यासाठी हे एकदम बेस्ट आहे हे सगळे. मैत्रिणींनो, दुसरी जी सवय आहे ती सकाळी सकाळी व्यायाम करण्याची. सूर्यनमस्कार हा सगळ्यात बेस्ट व्यायाम आहे. सकाळची वेळ ही व्यायाम करण्यासाठी, वर्कआउट करण्यासाठी एकदम उत्तम वेळ अशी मानली जाते, ज्यामुळे फॅट बर्निंग, शरीरातली चरबी जाण्याची प्रोसेस होत असते. सकाळी सकाळी व्यायाम केल्यामुळे फास्ट आपले जे कॅलरीज असतात ते बर्न होत असतात. शरीरातला मेटाबॉलिझम तो वेगाने काम करायला लागतो आणि सकाळचं वर्कआउट तुमच्या शरीरासाठी एकदम उत्तम ठरतं. रोज किमान 30 ते 45 मिनिट कोणताही तुम्ही व्यायाम करा. तुम्ही चाला किंवा सूर्यनमस्कार जरी केले तरी बेस्ट. सूर्यनमस्कारामुळे तुमचं संपूर्ण शरीर हे स्ट्रेचिंग होतं, संपूर्ण शरीरावरची फॅट जळण्यास मदत होते आणि बॉडी जी आहे ती एकदम एनर्जेटिक करते. तुमचं पचन सुधारतं, तुमचं मन आणि शरीर दोन्ही एकदम ताजेतवाने राहतं. सूर्यनमस्कार जर तुम्ही केले तर बेस्टच आहे, जे तुमच्या शरीराला बर्न करण्यासाठी एकदम महत्वाचं आहे. सूर्यनमस्कार सुरू करत असाल तर तुम्ही रोज 5 सूर्यनमस्कार घालू शकता आणि हळूहळू ते वाढवायचं, म्हणजे 5, 10, 15 असे हळूहळू जसं तुमची स्पीड वाढेल, जसं तुमच्या शरीराला सहन होईल तसं तसं त्याचं काउंटिंग तुम्ही वाढवत चालायचं. मैत्रिणींनो, पुढची जी तिसरी सवय आहे ती सगळ्यात महत्वाची आहे, ते म्हणजे हेल्दी, पौष्टिक आणि प्रोटीन युक्त असा नाश्ता. बऱ्याच जणांना असं असतं की नाश्ता जास्त महत्व देत नाही. आपल्याला वाटतं नाश्ता नाही केला तर माझं वजन फास्ट कमी होईल, म्हणून मी नाश्ता स्किप करते, आज मी ब्रेकफास्ट करतच नाही.
पण तसं अजिबात नाही. आपण रात्री 7 ते 8 तास झोपल्यानंतर आपलं शरीर जे आहे ते पूर्ण रिकामं झालेलं असतं, त्यामुळे त्याला इंधनाची गरज असते. आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल तर आपण सर्वात प्रथम काय करतो, तर मोबाईलला चार्जिंग लावतो. का? तर त्यामध्ये एनर्जीची गरज असते. म्हणूनच आपल्याला सुद्धा चार्जिंगची, इंधनाची गरज असते. आपल्या बॉडीला एनर्जी पाहिजे असते. सकाळी कुठे कामाला जायचं असेल तर आपण सर्वात प्रथम नाश्ता करायलाच पाहिजे. कामाला जाणं असो किंवा घरी असो, नाश्ता हा महत्वाचा आहे. मग नाश्त्यामध्ये आपण चहा चपाती अजिबातच खायचं नाही किंवा मैद्याने बनवलेले पदार्थ अजिबात खायचं नाही. ह्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स हे घेऊ शकतो, एखादं फ्रूट सलाड घेऊ शकतो. नाश्त्यामध्ये तुम्हाला फायबर, प्रोटीन भरपूर प्रमाणात घ्यायला पाहिजे, ज्याच्यामध्ये भरपूर ऑप्शन असतात. नाश्ता जेवढा तुम्ही सकाळचा हेल्दी कराल तेवढा तुमचं प्रोटीन तुम्हाला जास्त खाल्लं जाईल आणि दिवसभर तुम्हाला अजिबातच भूक लागणार नाही. दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही डायरेक्ट कमीच करायचं आहे आणि नाश्ता प्रोटीनयुक्त घ्यायचा आहे. सातत्याने डेडिकेशन आणि मनापासून ही गोष्ट तुम्ही करणं जास्त महत्वाचं आहे. वजन कमी करण्यासाठी कोणतेही तुम्हाला स्पेशल अशी कोणती जादू काही होणार नाही. तुम्हाला हेच रहस्य आहे की ज्याच्यातून तुम्हाला सातत्य ठेवायचं आहे आणि मन लावून रोज न चुकता नियमितपणे ही गोष्ट तुम्हाला करायची आहे. एक म्हणजे सकाळचं कोमट पाणी, दुसरं म्हणजे तुमचा व्यायाम, तो रोज किमान अर्धा ते पाऊण तासाचा कमीत कमी असावा आणि तिसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचा आहार, सकाळचा तुमचा नाश्ता ही खूप महत्वाचा आहे. त्यामुळे हे सगळ्या सवयी तुम्ही व्यवस्थित फॉलो करायला सुरुवात करा. प्रॉपर डाएट प्लॅनचा जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा, मी त्यावरती लगेच व्हिडिओ मी बनवेल. मंडळी, तुम्हाला हेल्दी नाश्त्याचे पर्याय असणारा व्हिडिओ जरी पाहायचा असेल तरी हेल्दी नाश्त्याची रेसिपी पाहायला आवडतील की योगाचे, हे तुम्ही नक्की सांगा. लगेच कमेंट करा की कोणते व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडतील, हेल्दी डाएट की योगा. जर तुमच्या भरपूर कमेंट्स आल्या तर मी त्या टॉपिकवरती नक्कीच नेक्स्ट व्हिडिओ बनवेल आणि त्याच्यामध्ये तुमच्यासोबत मी माझे रुटीन पण शेअर करेल. तर मंडळी, आशा करते की नेहमीप्रमाणेच आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला तितकाच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि त्याच सोबत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. आपली आणि आपल्या घरच्यांची काळजी घेत राहा. सर्वात प्रथम आपली काळजी घ्या. आपण स्ट्रॉंग तर आपलं घर स्ट्रॉंग. भेटूयात नंतर अशाच छानशा मजेदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.